गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मयमोगाचं योकार आणि सकाळ ज्लली असा आणि प्रिनेश शाळेत गेलो सो so, त्यांच्या शाळेत नी फोटोग्राफर कारण आयडेंटी कार्डाक लागून सो काही आय आयडेंटी कार्ड मेळले त्यांना सो मे की दाखयता तुमक सो so, प्रिनेश केलं शायद फायनली <laughs> आता माझी जी कामं करता, आणि आज तुमका रेसिपी सुद्धा दाखवची असा खंची आ, ती मागीर सांगता पहिली पीऊ तरी पिऊे <laughs> अजून किती हा आड झाली आता सो येस <laughs> च्या टायमिंग ज्लू च्या पिता आम्ही चा चा सो हा चा पिता आणि मोबाईल चार्जिंगेक लायता कारण मोबाईला चार्जिंग कमी असा सेटरडे दीदी दिदीगेर गेले तुम्हाला याद आसा ज्या लास्टच्या ब्लॉगात तुमक सांगले असे सा सो त्यांना नी मका एक भाजी दिली ती म्हटल्या ही आणि भाजी फस्ट टाईम पहिली आकुरची भाजी असा ही इजात दवरलेली म्हणून ही अशी दिसता सो ही भाजी जी आधी ही तुम्ही कशातही घालू शकता म्हटल्या तोंडात चोंकात ही भाजी घालता सो चवळीचे आई हाऊ सो आकूर चवळीचे चवळीचेंडक गाव करतायच सो so, सर्वात पहिली ही भाजी स्वच्छ धुया आणि त्याच्या उपरांत मागीर ही कापूया कशी कापता तेही दाखयता तुम्हाला आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर दाखयता हवे कशी धुली ती चला पूण त्याच्या आधी नी त्याच्या आधी चवळी आम्ही शिजत उडोया थसर आणि ही भाजी ही चवळी जी असा ही राती आवेन भिजत घातलेली आणि आता ही नी एका जाळीर काढून ही स्वच्छ धुता हो। तर ही दोन पावटी आवेन धुली आणि आता ही आम्ही कुकरात घालूया आणि ह्याच्यात आता उदक जाय आता नी आम्ही कुकरचे झाकण लावूया आणि पाच शिट्टे काढूया कारण की पाच शिट्ट्यात ही जी चवळी असा ती बरी शिजली जाता तेका लागून तर याच्यानी दोन भाग करून आता मी ही भाजी कापपा घेऊया ही भाजी बारीक कापपाची असा बरे हा एक तुमकां सांगपा वयता ही जी भाजी न्ही ही दिदीन ताका दिली ती फ्रिजांत उरली आणि मातशी जून टायप झाली तुम्ही जर हे तोंडाकात करता जाल्यार ती फ्रेश घेया जा फ्रेश असल्या चड बरे लागतं तुमच्या तोंडाक त्या खातीर ही मच्छी जून भाजी असा तिका लागून पण असे काय बरी ना बरीपान बरी बरी लागताली वासी तेचो बरं येतालो पण तुम्ही फ्रेश घेया इतकेच सांगता बरे हंगाव ही भाजी बारीक चिरता तुमका जितली जमता तितली बारीक चिरपाची भाजी बारीक चिरलेली असावे आता ही अशीच दौया आता आम्ही नी पहिली मसालो भाजून घेऊया तर हंगा हा पहिली दाखयता तुमका हंगा हवे हे जे चवळी असा ते चवळी जी उकडून घेतलेली असा हंगा हवे सय घेतली एका नल्लाची इल्ली हळद घातल्या एक रफली चॉप केलेलो मोठा कांदो एक रफली चॉप केलेलो टमाट एक छोटी जी बोई असते पण लसणीची ती घातलेली असा आणि इल्ले आले घातलेले असं माझ्याकडे इल्लेच आशिले सो आता पहिली आम्ही हे भाजून घेऊया तर हा तेल हा एकू चमो घातलेलो असा आता ह्याच्यात नी कांदो घालूया कांदो अशी घे रेसिपी करताना हा माझ्याकडे वली कोथमिरूच नसता खूप पावटी हवे पहिले की जाता चार पाच रेसिपी करता नी ओली कोथमीर सोपता मागीर माझी मला आता घरा लावली कोथमिर खूप लागते पैतले हा हो, हो।, हो आम्ही भाजून घेऊया बरो मातस असं दोन मात्र जळपासारखं दिसलो की परत असे परतुपचे हा सदा तसेच करता दवरुपे असे पसरून दवरुपचे जळपा सारखं दिसलो की परतुपचे गॅस बारीक कर मातपल्या सारखे झाले की परतुपचे हांवें मदीं मदीं परतिल्ले असा आता तुमक कंटिन्यू दाखल तुम्ही बोर जातली so, सो आता आम्ही सय घालूया याच्यातूच चेंज आणि करपाची गरज ना ही एका सो बारीकसो असा असाची सय असा सय आता भाजून घेऊची हो आता तुमची सय भाजली गेली हे जे उत्तम उदाहरण म्हटले तुमच्या सयेक सबन हळद लागतली ते त्यांना तुम्ही समजुपात आणि मात्शी अशी काळसट कशी जातली समजूप की आपली सय बरी भाजली गेली असा आणि सुटसुटीत जाता सोय त्यांना Was sind das heute. हंगा सय भाजलेली असा आणि सर्वात पहिली नी हंगा खोलगट टोप घेतलेला असा आणि इतकेच तेल असं आहे पण तेल मी गरम जाऊनी तर हा नी, नी। सय सकल घेऊया ही सई आता थंड करता तो सर नी आम्ही याच्यात हे एकदम बारीक छोटो चमचो असा आहे चार हावे चम चार चमचे हो मसाला घेतला असा गोवन मसाला चार चमचे पण जर मोठो मातो चमच असा नी जर दोनच चमचे घेऊ पण गोवन मसाला कळतो सगळ्या भागात मात्र त्याचे ह्या वेगळे असतात तिखट बी अर्ध्यांचं सामको तिखट असता अर्ध्यांचं मतसो गोड असता चार घातले तरी तिखट नसता सो so, नी दोन घातलं तरी तिकट जाता सारको सारखे जाता जितके तिखट तिकट आणि याच्यापेक्षा चड घातले जे नी समे तिखट जातले आणि हांव इतकं तिकट करना कारण आऊक लागून सो so, हे थंड जाऊनी उदक घालून भाजूया चार चमचे तेल घातलेले असा पाव चमचो हिंग आणि अर्धा चमचो తావీ సో హా బ శిర కిర టమాట जी भाजी ती घालूया बारीक केली आता ह्याच्यातच आम्ही ही जी चवळी असा ती घालूया आता ह्याच्यात मी उदक घालूया हे शिजू न भाजी तोसा उदकच घालता आणि उदक घालणार हे शिजू थोडे अजून शिजलेलेच असा वर्षी पण जाय भाजी लागून हे शिजोव उडाले हा आणि आता सय थंड झाली असतली तर आता ती सुद्धा सय मिक्सरात घालता त्याच्यात उदक घातलेले अस अजून एक उरले दोनच बॅच होती घालपाची वाटून झाले असा हा शिजत द शिजतले ते आणि वाटण घातलं आणि शिजतले सो सोन हे वाटण घालूया आणि मिक्सरात उदक घातलेले ते ह्याच्यात घालूयाच्यात नी हा मीठ घालता कशातच मीठ घालू ना तिका लागून आता बरी उकळ येऊनी हे झाले चला ते शिजता तोसर हा आयदना घासून घेत हंगा तोंडाक शिजता तो सर हांव आयदनां घासून आनी आणि तुमच्याकडे उलय सुद्धा बरे हांव न्ही युट्यूबर आत्ता झाले पूण हेच्या पयलीं हांव एक ब्युटिशन डी आणि पी ऑपरेटर आशिल्लें माझ्या पप्पांच्या प्रेस चड आणि म्हाका मेकअपचो खूप शॉक आशिल्लो ल्हानपणाच्यानूच मेकअप करपाक म्हाका खूप आवडटालो पण जसे जसे हा जावपा जवळपास तशें तसे म्हाका अजून आवड निर्माण झाली फर्स्ट ऑफ ऑल म्हाका मेकअपाचें काहीच नॉलेज नाशिल्लें असेच हा युट्यूबार पळोवन पळून पळून शिकले आणि आता हांवें माझी सेकंड चॅनल ओपन केल्ली आसा ती म्हटल्या ग्लॅम वुमन प्रियांका म्हणून तुम्ही विजीट करू शकता वचून पळया थंय हांव होम मेड हॅक दाखयता तुमकां त्याच्यात म्हणजे फेसाचेर किती उपाचे, जर तुम्हाला पिंपल्स आयले जे त्याचे उपाय किती असे होम रेमेडी हा दाखत असता तुम्हाला तसले पळप नक्की विजिट करा मित्रांनो सो मागेले असेच असताले की किं करप घरात बसून अशी बेकार रावप ना कित तरी करप आणि ह्या यूट्यूब चॅनल ओपन करपाच्या पहिली नी बरीच कामां केल्ली आसा हांगा जशें की जे लॉकडाऊन लागले म्हाका असे जाल्लें की कित तरी करू माझ्या मिस्टराक हेल्प करू हांव सो हावे पुरणपोळी विकल्यो चटणी आसता पळय ती लसूण चटण्य ती विकल्यो परत चिरमुल्याचे लाडू सुद्धा विकल्यो पण आमकां तसो त्या ना काय आणि तितले बेनिफिट सुद्धा मिळू ना मागीर हांवें सोडले असू म्हटले की तरी वेगळे करूया आणि वेगळे करता करता म्हाका हे युट्यूबचे आयडिया मेळ्ळी की अशें कोणाचो तरी हांवें ब्लॉग पळयल्लो तर युट्यूबार मागीर पयशे पैसे हेयी हेही कळले हांवें दिनेशाक हें सांगले की असं असं युट्यूब चॅनल ओपन त्याने मला कसलोच प्रश्न विचारना तो म्हणपा लागलो चल कर तुका प्रयत्न करी जर कर त्याच्या त्या सपोर्टाक लागूनच आव आईज तुमच्या मुखार असा कर्ली हो नी हो, हो जो असा नी पिंटू हो सगळ्यांचं आजोबा असा यांच्या घरातलो आमच्या घरातलो हो आजोबा म्हटलं हे सर्वात लास्ट जुने मांजर जे भया तो बुकलो हो सर्वात जुनो बुकलो आजोबा आजी पैरूच एक्सपायर झाली त्याला लागून हो आजो आणि हे आताच न्यू मेंबर यंगस्टर <laughs> सो हांगा आमचे तयार असा आकूर चवळ्याचे तंडक सो हे जे आकूर असा ते तुम्ही खंच्या तोंडात घालू शकता हावे चवळीच्या घातले ही रेसिपी नक्की ट्राय करून आता हांव गॅस बंद करता कारण की हे ऑलमोस्ट डन आसा आणि हे केलं अजून शिजतले बरं लागाना सो शिजले ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून दिसपा तुमका कशी दिसता ते खबर ना पण ही रेसिपी दिदी सांगताले बरी लागतं आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही नी भाजी हा फर्स्ट टाईम पहिली केन्ना पळोवंक नाशिल्ली टू बी ऑनेस्ट नाव सुद्धा केकूक नाशिले पैर दिदीगेर गेले त्यांना दिदीन दिल्ली भाजी ती सो मधी किती किती आयलं त्या करू ना सो so, आयज विचार केला चला आयज करूया ही भाजी घालूया uh, तोंडकात सो so, येस yes. खूप दिसून असे वत असे पडले मधी मधी दमट सुद्धा असा आणि हे महाराज आज आयल्ले असा साहेब <laughs> कोणी कोणी हे पहिले असा लिंबांची जी पानं असतात त्या वास अस लिंबाच्या पना आणि मागे जो भावजी असा नी तो चिकन बी किं करता नी बिर्याणी बी त्याच्यात घालता लिंबाची पानं सो मला एक किर्तीन सांगले आणि हावे सुद्धा ट्राय करून पहिले खरंच वास येता लिंबाचं सो तुम्ही केल्या कमेंटात नक्की सांगा चला आता आयज माझे काम मी सहा बेगीन झाले आज फक्त तोंडाकूच करपाचे आशिले मला आणि ज्यांना मी तोंडाक करता नाही त्यांना आम्ही काहीच करणार सो so, तोंडाक जे झाले दोन नाही तीन टायमाचे झाले असा सो so, आमगेर मणी आमगेर कसे तोंडाक बी केले नाही जाल्यार ते मदी मदी खाता असे असा so, सो so, चलो चारच टायमिंग झालं आणि सगळी करता दोघां दोघां झवडा रे क्राफ्ट परत क्राफ्ट पेपर ताणे पैरचे भुरग्यांक दिले भुरग्यांक दिले त्याने क्राफ्ट पेपर आणि गम केलो के विचार मरे त उदक भरू ना कॉम्पोज बॉक्साक लायलो गम विचार स्कुला विचार अभ्यास करून सांगता अरे पाय दोघा केधारपान मस्ती चालूच असतात सो आता जयश आज वडो हाडलो आणि आता नी पावसाची म्हणजे असं थंड पावस न हाडले थंड जातो वय वडोय थंड झाला सो येस हांव नी च्या पिता मागीर तुमकां मेळात दिनेश देवळात सुद्धूनता जायलो आणि ते हो प्रसाद असा जो आमच्या देवळात दर पंचमीक मिळता हरशी मेळतच पण पंचमीक मातो चढ मिळता तुम्ही सुद्धा देवळात पंचमी आयली झाले हो प्रसाद नक्की घेया आणि देवतेचा आशीर्वाद सुद्धा घेया हाव खाता आणि मागीर झुमका मेळता आमच्या दोळात आज पंचम आशिली लागून दिनेश आणि जयेश देवळात गेले तर आता आयले ते आणि हवे प्रसाद सुद्धा खालो सो येस आणि प्रिनेश एज युजल नो कारण फाळा असा नी लागून तो निजलो आता सो आय होप तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो ज्याला लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट Thank you